महिलांच्या आंतरिक स्वच्छता आरोग्याला घेऊन तिवसा शहरात हायजीन रॅली काढण्यात आली. या रॅलीच्या माध्यमातून समाजामध्ये हायजीनबाबत जनजागृती करण्यात आली. रविवारी सरोजदेवी फाउंडेशन आणि मधुरा नारी मंच तिवसा यांच्या वतीने या रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. 28 मे जागतिक मासिक पाळी स्वच्छता दिवस म्हणून ओळखला जातो. त्या अनुषंगाने मधुरा नारी मंच तिवसाच्या वतीने या रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. सरोजदेवी फाउंडेशन हे संपूर्ण भारतभर महिलांच्या आंतरिक आरोग्याबाबत कार्य करत आहे. तिवसा मधुरा नारी मंचच्या अध्यक्षा शोभा शेंबेकर यांच्या निवासस्थानी आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून हायजीन तज्ज्ञ कविता विधळे, अनिता देशमुख प्रामुख्याने उपस्थित होत्या. महिला तसेच युवतींमध्ये सॅनिटरी नॅपकिन, माहेवारी समस्या याबाबत त्यांनी मार्गदर्शन केलं. यानंतर रॅली रतनगिरी नगर ते पेट्रोल पंप अशी काढून जनजागृतीपर संदेश देण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन आणि संचालन मधुरा नारी मंचच्या अध्यक्षा शोभा शेंबेकर यांनी केलं, तर आभार प्रदर्शन भाविका गंजीवाल यांनी केलं. या कार्यक्रमास वनिता वराडे, रंजना पोटे, सुलभा बोकडे, प्रगीत पाचोरे, सविता मेसराम, पिंगळा चौधरी, नयना डहाके, रंजना राऊत, चित्रा डहाके, सीमा देशमुख, सृष्टी मेसराम, मंजिरी राऊत, जया गुलाने, अर्चना आमले सहारे, इकारताई, अर्पणा मोहिते, राखी सुनोडे, शिवानी घोगडे या सब महिला उपस्थित होत्या. जनजागर मराठीसाठी दिनकर सुंदरकर, अमरावती.